राम सीता जय सीता राम सीता, सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय. मी कल्पना जगदीश पांडे रामनवमी आणि रथानिमित्त सर्व नाशिककरांना विनम्र वंदन करते. आज परंपरेनुसार पंचवटीत पंचवटी नगरी ही प्रभू रामचंद्रांची पावन नगरी आहे आणि इथे गरुडाचा रथ व राम भगवानांचा रथ यांचं आगमन झालेलं आहे. आज पूर्ण नाशिककरच नव्हे तर महाराष्ट्रातील, भारतातील प्रभू रामचंद्राच्या ह्या रथोत्सवानिमित्त सर्वजण आनंदोत्सव साजरा करतात. आज माझ्याबरोबर इथे आमचे पहिला मान असणारे अभि महाराज दीक्षित, तसेच पालखीचं जे नियोजन करतात कहार समाजाचे तेही लोक, नंतर पात्रवट समाजाचा ज्यांचा झेंड्याचा मान आहे, तसेच आमचे नाशिकचे प्रसिद्ध शुक्लाजी इथे आहेत, आमच्या सर्व कविताताई पांडे आणि जे खूप हनुमानजीच नव्हे सुंदरकांड राम भगवानांचं जिथे तिथे नाशिकमध्ये माझ्या मैत्रीण वंदनाताई शुक्ला आणि अर्चनाताई शुक्ला ह्या पण सगळीकडे भजनाचं सुंदर नियोजन करतात आणि सगळीकडे जाऊन सर्वांच्या कानांना अगदी सुंदर भजनांनी तिथे वातावरण पवित्र आणि सुंदर करतात. मी सर्व नाशिककरांचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन करते आणि आम्ही सर्व खरंच खूप इतके भाग्यवान आहोत की माझ्या नाशिकच्या कुंभनगरीमध्ये रामाचा रथ निघतो, गरुडाचा रथ निघतो आणि अनेक वर्षानुवर्षांपासून या रथाची परंपरा ही चालू आहे आणि अशीच ही चालू राहो. अयोध्येमध्ये रामाला आज राम मंदिर झालेलं आहे, त्यामुळे ह्या वर्षी जरा जास्त सर्वांनी जिथे तिथे सुंदर आरास केलेली आहे आणि राम रथाचं गरुड गरुड रथाचं अतिशय सुंदर प्रकारे सर्वांनी स्वागत केलेलं आहे. जय श्रीराम, राम सीता, जय सीता, राम सीता, जय सीता, राम सीता, जय सीता, सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय.
जय श्रीराम,
नाशिकमध्ये रामरथ निघतो आहे. गरुड रथ पहिले निघतो आणि मग रामरथ निघतो. त्यानंतर आंबीची चांदीचा मुकुट आणि चांदीची गदा बिदा हात यांच्या इथे आणून ठेवतो आम्ही. पूजा अर्चा होती आणि व्यवस्थित स्नान झालं काय कमीत कमी पंधरा सोळा जण ब्राह्मण बसतो आम्ही. पुरुषसुक्त स्त्रीसुक्त म्हणतो आणि ते अभिषेक झालं मग हे दुधाचा अभिषेक करता एक त्यांना एक कॅन भर ते दूध देता आणि त्याचा अभिषेक करतो. मग अभिषेक झाला की आम्ही रामरथावरती मूर्ती ठेवतो, तिची पूजा अर्चा करतो आणि मग रथ पहिले गरुडाचा जातो, मग रामाचा रथ जातो. मग रामरथ निघाल्यानंतर शनी चौकात जातो, मग रस्त्याकडे तालीम संघापाशी जातो.
आणि त्यानंतर राम मंदिरापाशी सगळ्यांचा आभार मानतो, पोलिसांचा, महानगरपालिका आणि नाशिकचे जेवढे राजकारणी आहे त्यांच्या सगळ्यांचा आणि आमचे मित्रमंडळी जे रथ ओढणारे आहे त्यांचे आम्ही सगळ्यांना हे करतो, आनंद घेतो. दुसऱ्या दिवशी जागेवर जाऊन तो आम्ही ठेवून देतो. आणि हे जे गदा बिदा आणि त्याची ते सगळे जे वस्तू आहे देवारा गोदावरीमध्ये बँकेमध्ये नेऊन ठेवून देतो आम्ही. जय श्रीराम. अभि महाराज दीक्षित.
सपनों से हर घर सजाएंगे सजाएंगे
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.